नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shailesh Bhojane, Shailesh N T R YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे गावी, कारण गावी जाण्याचं कारण म्हणजे दत्त जयंती. आमच्याकडे मोठ्या प्रमाणात उत्सव असतो हा दत्त जयंतीचा. आणि कबड्डीच्या स्पर्धा पण आहेत. तर काय काम म्हणजे जॉब वगैरे असल्यामुळे जायला भेटत नव्हतं, पण शेवटी गावी जायचं म्हटलं तर सुट्टी आपण काढणारच कशी पण झोलझापाडा करून. आणि तशीच झोलझापाडा करून सुट्टी काढलेली आहे. आणि आता आम्ही चाललो आहे आणि सॅटर्डे संडे आहे, गाडीला आता सॅटर्डे संडे दोन दिवस सुट्टी असल्यामुळे आता शनिवार दत्त जयंती आहे. तर आता आम्ही दिवा गाडी, दिवा पॅसेंजर, ते दिव्यावरून सहा वाजता सुटते. तर त्या गाडीतून आता आम्ही चाललो आहे. तुम्हाला दाखवतो कोकणचा प्रवास. आणि चला आता कोकणात जाऊया. कोकणात जायची उत्सुकता एवढी लागलेली आहे, गावी जायला एवढी खुश आहे आपण की काय विचारू नका. मस्त मजा करणार आहे गावी. तुम्हाला गावचे व्हिडिओ आता दाखवणार आहे. दोन तीन दिवस तुम्हाला व्हिडिओ बिझी असल्यामुळे ते सर्व बघूया. गावी नेटवर्कचा पण इश्यू होईल थोडाफार, पण आता बघूया. आता निघतो आपण घरातून, आता तुम्हाला प्रवास दाखवतो. चला व्हिडिओ बघूया पूर्ण. मित्रांनो, दिवा स्टेशनला आता आलेला आहे आणि फुल गर्दी आहे, मोठ्या प्रमाणात इकडे गर्दी आहे. सर्व लोक गावी चाललेले आहेत आणि आम्हाला पण आता वरती सीट भेटलेली आहे. एवढी गर्दी वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल, पण भरपूर भरपूर म्हणजे भरपूर गर्दी आहे. गाडी दोन वाजताच फुल झालेली आहे. जेव्हा गाडी गावावरून आली ना तेव्हाच ते फुल झालेली आहे. आणि अजून लोक येतात इकडून. तर आपल्याला आता वरच्या सीटवरती बसायला भेटलेलं आहे, कारण गर्दी फुल आहे आणि आता वरती बसायला भेटलं आहे. बघूया आता कसा प्रवास होतो तो. तर मित्रांनो, वाटलं नव्हतं असं की एवढी गर्दी असेल म्हणून, पण काय नाही, सीझन वगैरे काही नसताना सुद्धा एवढी गर्दी आहे म्हणजे कमाल आहे. पण ह्या गाडीला मोस्टली रोहा मानगाववाले खूप जण असतात, तर म्हणून या गाडीला जास्त गर्दी असते. तरी पण अजून लोक येत आहेत आणि एक सीट नाही, फक्त वरच्या पण सीट खाली आहेत, त्या पण आता भरायला चालले चालवलं तरी अजून लोक येत आहेत. काही लोक बाहेरच बसलेत. जसं जसं ट्रेन येतात तसे तसे लोक येत आहेत. जसे एवढी गर्दी असते कोकणात जायला.
तर मित्रांनो आपण वरती बसलेलो आहे आणि पूर्ण गाडी भरलेली आहे. पाठीमागे पण बघू शकता पूर्ण गर्दी आहे. आणि आता वरती बसून प्रवास करावा लागणार आहे. खूप हालत होणार आहे, पण बघूया गावी जायचं आपल्याला. आणि इकडे बघा बॅगा कशा लाईनीत लागलेल्या आहेत, जसं काय मोठा गणपती वगैरे असं वाटतंय. पूर्ण बॅगा बिगा सर्व पूर्ण पॅक आहे. आणि खाली बघा आजी बसले तिकडे. तर आता पनवेलला गाडी आलेली आहे आणि पनवेलला पूर्ण गाडी पॅक झालेली आहे. इकडे बघा तुम्ही फुल पॅक गाडी आहे. आणि आता चला जाऊया. आता काय एवढा त्रास सहन करावा लागणार आहे, कारण गावी जायचं आपल्याला आणि एवढा त्रास तर आपल्याला काय वाटत नाही. आपल्याला ते एक बाबू भेटला. बाबू कुठं उतरणार आहे? कुठं? लाटवण, रत्नागिरी. रत्नागिरीला उतरणार. कोणाचं आहे? तुझं कशाला? तर बाबा आपल्या रत्न लाटवण आहे. किती आहे? जोरात बोल, नाव सांग. रुद्रच आहे. रुद्र आहे लाटवणचा आपल्याला भेटलेला इथे. तर बाजूला आहे, बसलेला आहे सकाळपासून. किती दिवस गावाला आहे? दोन दिवस गावाला. शाळेला सुट्टी आहे ना? दत्त जयंतीला गावी. बाबा आपला दत्त जयंतीला चाललेला आहे, आपल्या बरोबरच आहे, रत्नागिरीचाच आहे. लाटवण गावा, लाटवण. इकडे आता आपण तर गाडी आता वीरला आलेली आहे आणि गाडी क्रॉसिंगसाठी थांबलेली आहे.
इकडे आलेलो आहे. फुल गर्दी आहे इकडे.
आणि आम्ही मी पण आता बाहेर उतरलो गाडीच्या, कारण पाय मोकळे करण्यासाठी पाय खूप दुखायला लागले.
खाली झोपलेले बघूया.
आणि खूप सारे लोक पण आता उतरले, कंटाळा आले सर्व, गाडी गर्दी असल्यामुळं.
मागे बघू शकता गर्दी, सर्व लोक बाहेर आलेले आहेत.
खडतर प्रवास आहे. पाठीमागे बघा पूर्ण सर्वजण उतरलेत. अजून काही गाडी आलेली नाही, तिकडून कुठली येते माहिती नाही गाडी.
थंडी तर मला वाटत नाही नाही इकडे थंडी संपली तरी.
चला आता आपण जाऊया आतमध्ये बसूया.
बघूया अजून पुढे पुढे कसं लागतं, थंडी वगैरे लागते काय.
तर फायनली आम्ही आता उतरतोय संगमेश्वर कोकणात. आणि गर्दी बघा किती आहे भरपूर, एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे इकडे. हो चला हो चला. तर संगमेश्वरला एवढी गर्दी आहे बघा इकडे. आता सर्वजण उतरत आहेत, एवढी गर्दी, भरपूर गर्दी आहे इकडे.
आपला रिक्षावाला कुठं हा सुजन भाई, त्याला बोलवलं आम्ही आता. तर मित्रांनो फायनली आता संगमेश्वरला पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आता सुजय आला रिक्षा न्यायला आम्हाला आणि सुजय रिक्षा आम्ही सांगितलेली आहे आणि आता आम्ही आता चाललेलो आहे. तर चला आता पुढे घरी गेला आपण बोलूया आणि रिक्षाचा पण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. चला हे पाठी आता दिवा गाडी सुटणार आहे आता आणि बरोबर बारा एक वाजता आलेली आहे इथे संगमेश्वरला, एक वाजता गाडी आलेली आहे. तर संगमेश्वरला आलो. संगमेश्वर मस्तकी स्टेशन सुधारलेलं आहे, आता नवीन बनवलेलं आहे संगमेश्वर रोड रेल्वे स्टेशन असं. आणि आता सर्व लोक बाहेर आले आहेत, खूप गर्दी आहे. पण रेल्वे स्टेशन खूप छान सजवलं आहे, पहिल्यांदाच बघतोय मी. मस्त वाटलं, छान वाटलं जरा की आपल्या कोकणात काहीतरी झालंय रेल्वे स्टेशनचं, नाही तर पूर्ण धुरला वगैरे सर्व होता. आता जरा छान वाटते आणि उतरल्यावर पण जरा छान वाटते की आपलं संगमेश्वर एवढं चांगलं सजवलंय म्हणून. आणि इकडे सगळ्यांचं welcome to Sangameshwar, सगळ्यांचं welcome पण केलं जातंय. मस्त छान वाटलंय, मस्त सजवलंय पूर्ण हे सर्व. अरे सुजन भाई, ही आपली रिक्षा आहे. <laughs> सुजन भाई आलाय. <laughs> भाई का रिक्षा आहे सुजन भाई. सुजन भाई फायनल आता रिक्षा भेटली आणि आता आम्ही चाललोय,
हा,
आता घरी चाललेलो आहे. आणि मस्त असं बनवलं आहे. आणि कोकणात थंडी बिंडी जरा कमी आहे. आता घराकडे गेल्यावर बघू काय होतं ते.
ही कमी आहे.
कमी आहे थंडी, कुठं आहे पाहिजे एवढी थंडी नाही. आणि मस्त असं बनवलंय, बघूया आता. चला
भावाला सांगितलंय पाच सहा वडापाव ठेव भाई.
तर फायनली मित्रांनो आपण आता गावी पोहोचलेलो आहे. सकाळी रात्री काय व्हिडिओ करायला भेटला नाही, त्यामुळे आता आताच उठलो, फ्रेश वगैरे झालं तर मंदिरात जाणार आहे. तर तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ कसा आवडला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा जे नवीन कोण असतील त्यांनी. आणि तुम्हाला आता गावचा पण व्हिडिओ दाखवीन. चला जय हिंद जय महाराष्ट्र. आणि नवीन कोण असतील सबस्क्राईब करा नक्की. आणि छान वाटतं आता गावी आल्यानंतर. चला बाय.